नमस्कार. आज दिवाळीचा शेवटचा दिवस. घराघरात अजूनही फुलांचा सुगंध, दिव्यांचा प्रकाश आणि आनंदाचा झगमगाट दिसतो आहे. आणि या उत्सवाची सांगता होते एका खास बहीण भावाच्या सणाने, म्हणजेच भाऊबीजेने. भाऊबीज. भाऊबीज म्हटलं की प्रेम, आपुलकी आणि नात्यांची गोड आठवण. या दिवशी बहीण आपल्या भावाला ओवाळते, त्याच्या कपाळावर गंध, अक्षदा लावते आणि त्याच्या दीर्घ सुखी आयुष्याची प्रार्थना करत असते. त्या बदल्यात भाऊ तिला भेटवस्तू देतो. पण ही भेटवस्तू ही फक्त वस्तूची नसते बरं का, तर ती असते आयुष्यभर सोबत राहण्याचं आणि तिचं रक्षण करण्याचं वचन. म्हणतात ना, प्रत्येक सणामागे एक कथा असते, तशीच या सणामागे देखील एक खास कथा आहे. तर एकदा यमराज आपल्या बहिणीकडे, यमुनेकडे तिला भेटायला जातात. तेव्हा यमुना आपल्या भावाचं म्हणजेच यमराजांचं स्वागत आरती आणि फुलं उधळून करते आणि त्याचं आयुष्य सुखी राहो अशी प्रार्थना करते. तेव्हा यमराज तिला म्हणतात की जो भाऊ या दिवशी आपल्या बहिणीकडे तिला भेटायला येईल त्याचं आयुष्य दीर्घ होईल. आणि तेव्हापासूनच भाऊबीज हा सण आपल्याकडे परंपरेने साजरा होतो. म्हणूनच मित्रांनो, भाऊबीज म्हणजे फक्त औक्षण आणि गिफ्ट नाही, तर ती आहे एका बहिणीची काळजी, नातं आणि निस्वार्थ प्रेमाची आठवण. भाऊ हा बहिणीचा रक्षक, तर बहीण भावाच्या आयुष्यातली प्रेरणा असते. आणि हेच खरं नातं अंतराने नाही, तर मनाने जोडलं गेलेलं असतं. भाऊबीज म्हणजे भेटण्याचं कारण नाही, ती आठवणींचं बंधन आहे. कारण आजच्या धावपळीच्या जगात अनेक भाऊ बहिणी एकाच छपराखाली राहत नाही, पण एका फोनवर, एका संदेशामध्ये, एका आठवणीतही हा सण साजरा करता येतो. कारण खरी भाऊबीज आरतीच्या थाळीत नसते, तर ती हृदयाने साजरी केली जाते. ज्याप्रमाणे भाऊबीज हा बहीण भावासाठी खास असतो, त्याचप्रमाणे आईवडिलांसाठी देखील हा सण खूप खास असतो. कारण जेव्हा ते आपल्या मुलांना एकमेकांसाठी उभं राहिलेले पाहतात, एकमेकांसाठी लढताना बघतात, तेव्हा त्यांच्या डोळ्यांतला अभिमानच खरी भाऊबीज असते.
भाऊबीज हा सण आपल्याला सांगतो की स्त्रीचा सन्मान करा, तिचं अस्तित्व ओळखा. बहीण भावासाठी प्रेमाने प्रार्थना करते, तसं प्रत्येक पुरुषाने समाजातल्या स्त्रियांकडे आदराने पाहावं, हीच या सणाची खरी शिकवण आहे. या दिवशी प्रत्येक बहीण देवाकडे प्रार्थना करत असते की माझ्या भावाचं आयुष्य सुखी ठेव, त्याच्या प्रत्येक स्वप्नाला पंख लाभो आणि आमच्या या नात्याला आयुष्यभर जप. कारण हे नातं फक्त रक्ताचं नाही, तर ते आहे प्रेम, विश्वास आणि आपुलकीचं. मित्रांनो, आपण दरवर्षी भाऊबीज साजरी करतो, पण एकदा स्वतःला विचारूया, आपण खरंच हे नातं जपतो का? कारण वेळ, आदर आणि संवाद हीच खरी भेट असते आणि तीच आजकाल आपल्याकडून आणि हेच आजच्या धावपळीच्या जगात आपल्याकडून शक्य नसतं. थोडक्यात, भाऊबीज म्हणजे दिव्यांच्या उजेडात फुलणारं नातं, जे कधी विझत नाही, फक्त उजळतच जातं. या भाऊबीजेला आपण फक्त सण म्हणून नाही, तर नात्यांच्या, प्रेमाच्या आणि कृतज्ञतेच्या उत्सवाप्रमाणे साजरा करूया. कारण प्रत्येक बहीण आपल्या भावासाठी देवाकडे एकच मागणं मागत असते की आरतीच्या प्रकाशात उजळलेलं हे नातं प्रेम, श्रद्धा आणि भक्तीचा संगम वाटतं. देवाच्या चरणी ठेवते ही माझी विनंती खास, माझा भाऊ सुखी राहो, हीच माझी भाऊबीज, हीच माझी आस. फुलं ओवाळते भक्तिभावाने, भावाचं आयुष्य फुलो देवकृपेने. नातं हे जन्मोजन्मीचं पवित्र आणि निर्मळ, भाऊबीज म्हणजे प्रेमाचं मंदिर, अनंत आणि अखंड. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास तो इतरांपर्यंत देखील नक्की पोहोचवा. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला पण विसरू नका. भाऊबीजेच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.